महाराष्ट्राचे माजी गृहराज्यमंत्री मान्य श्री सीतारामजी म्हेत्रे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त बोरामणी येथे सर्वधर्मीय मोफत सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केलेला आहे. आतापर्यंत आम्ही 12 वर्षात 252 जोडप्याचे लग्न लावून दिलेलं आहे आणि या जोडप्यांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी काशीचे जगद्गुरू श्री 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 1008 डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य यांच्या दिव्य सानिध्यात हा सामुदायिक विवाह सोहळा झालेला आहे. या सामुदायिक विवाह सोहळ्याला शुभ आशीर्वाद देण्यासाठी या देशाचे गृहमंत्री मान्य श्री सुषमा शिंदे साहेब, महाराष्ट्र राज्याचे माजी गृहराज्यमंत्री मान्य श्री सीतारामजी म्हेत्रे साहेब, माजी आमदार दिलीप माने मालक, तसेच चेतन भाऊ नरोटे, मल्लाना पाटील, सुरेश अण्णा आसापुरे, तसेच राजू शेट्टी, नागेश अण्णा गायकवाड, दशरथ बॉस कसबे, राजन भाऊ जाधव, सुमित दादा चाकोते आणि सर्व मान्यवर सर्वांच्या उपस्थितीत हा सामुदायिक विवाह सोहळा झाला. आमच्या गावातील प्रत्येक ग्रामस्थ, मित्र परिवार यांच्या सहकार्यामुळे हा 252 लोकांचं लग्न झालेलं आहे. आम्ही स्वतः एक साधा ताट वाटत नाही, सर्व आमच्या गावातील लोक सर्वांनी जेवणाची व्यवस्था करते, लग्नाची व्यवस्था करते, पाण्याची व्यवस्था करते, जोडप्यांची व्यवस्था करते. सर्व गावातील सर्व ग्रामस्थ, मित्र परिवार, माझे सर्व जिवलग मित्र सर्वांच्या सहकार्यामुळं हा मी 252 लग्न गोरगरिबांचं लग्न लावून दिलेलं आहे. आणि सर्वांच्या आशीर्वादामुळे मला हा प्रेम आणि हे माया ममता आणि सर्वांच्या आशीर्वाद असंच माझ्यावर कायमस्वरूपी राहू दे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.